नमस्कार, मी गौरव दिलीप पाटील, Vidarbhacha gaurya या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. आता नुकतंच झालेला राज्यस्तरीय कृषी महोत्सव धनंजय मुंडे यांनी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमासाठी आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवेंद्र सिंग चौहान हे देखील उपस्थित होते व आपल्या महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेही उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कृषी महोत्सवाच्या तिथून चांगलेच धडकास आणि चांगलीच भाषणे केली. तिथे त्यांनी शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन उपाय, शेतकऱ्यांसाठी आणलेल्या योजना, शेतकऱ्याला मिळालेली अनुदाने, शेतकऱ्यांसाठी विमा या सगळ्या गोष्टी तिथे मांडल्या व तितक्यातच सगळा महाराष्ट्र व महाराष्ट्रातले शेतकरी कर्जमाफीची घोषणा होईल असं या उमेदीवर आपापल्या घरात बसलेले होते. पण ते न करता शेतकरी कर्जमाफी योजनेच्या जागीच एकनाथ शिंदे सरकारने लाडका शेतकरी योजना असे घोषित केले. पण मग ही लाडका शेतकरी योजना घोषित केल्यावर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला, लाडका शेतकरी योजना म्हणजे काय? बऱ्याच शेतकऱ्यांना तर असंही वाटू लागलं की लाडका शेतकरी योजना म्हणजे जशा लाडके बहीण योजना, लाडका भाऊ योजना यांना घर बसल्या बसल्या 1500 3000 रुपये मिळायला लागले, तसेच शेतकऱ्यालाही त्याच्या खात्यात डायरेक्ट हा 1500 3000 रुपये मिळायला सुरुवात होणार. पण या योजनेचं उद्दिष्ट तसं नाही. लाडक्या शेतकरी योजनेमध्ये सरळ सरळ त्यांचा हेतू एकच आहे. लाडका शेतकरी योजना म्हणजे काय? जर तुमचं या 2, 4, 6 महिन्यातील काही अनुदान रखडले असतील, पीक विमा असो, ठिबक सिंचन असो, काही असो, आणि त्याच्यानंतर ठिबक सिंचन असो, फळबाग अनुदान असो, इतर गोष्टी असतील, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या काळातील कर्जमाफी असेल, प्रोत्साहन पत्र जे नियमित कर्ज भरतात त्यांना 50,000 असतील, याच्यावर सरकारने चांगलं जोरात काम करायला सुरुवात केली आहे. हे पैसे आचारसंहिता लागायच्या आत शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे व शेतकरी समृद्ध होणार, हे असं एकनाथ शिंदे यांनी या लाडक्या शेतकरी योजनेचे वैशिष्ट्य सांगितले. एकनाथ शिंदे हेही म्हटले की आमचे सरकार वारकरी शेतकरी संप्रदायाला पुढे घेऊन चालणारं सरकार आहे. पण मी एकनाथ शिंदेंना एक सांगू इच्छितो की ज्या महाराष्ट्रात तुम्ही या योजना घोषणा, या ज्या घोषणा देत आहेत याचं शेतकऱ्याला काही पडलेलं नाही. शेतकऱ्याची मागणी एकच आहे, आम्हाला सरसकट कर्जमाफी 3 लाखापर्यंत देण्यात यावी. जशी तेलंगणा सरकारने दिली, झारखंड सरकारने दिली, तशीच कर्जमाफी तुम्ही महाराष्ट्रातही देऊ शकता. आणि तुमच्याकडे सगळ्या ह्याच्यात तुम्ही तिजोरी मोकळी करताय. लाडक्या बहिणीसाठी तुम्ही कपाकप तिजोरी खाली गेली. लाडकी बहीण असो, लाडका भाऊ असो, इतर योजना असतील, तुमच्या तिजोरीतून पटापट पैसे निघतायत. पण शेतकऱ्याने कर्जमाफीचा विषय काढला की डावलाडवलीची उत्तरं देण्यास तुमचं सरकार कायमच काम करत आहे. मूळ प्रश्न शेतकऱ्याचा कर्जमाफी, आणि आता कर्जमाफीचं सोडावं सर, आता नेमकीच आता या 2-4 दिवसात इकडे बुलढाणा जिल्हा असो, बुलढाणा, अमरावती, अकोला यासारख्या जिल्ह्यात अतिवृष्टी झालेली आहे. पण आजचा विषय आहे कर्जमाफी.
शेतकऱ्याला कर्जमाफी का देणं गरजेचं आहे? कारण तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षी शेतकऱ्याला काहीही भाव झालेला नाही. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अंगावर रिकामे कर्ज हे कर्जाचा बोजा चढलाय आणि त्याला आपण या कर्जातून मुक्त करणं फार गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे सर. शेतकरी कर्जमाफीची आस धरून बसलाय. प्रत्येक जण प्रत्येक गावात शेतकरी कर्जमाफी कधी होणार हाच विषय रंगताना दिसतोय, पण सरकार त्याच्याकडे दखल घेताना दिसत नाही. आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे तेही सुद्धा डावलाडावलीचीच उत्तरं देत आहेत. धनंजय मुंडे यांना कर्जमाफीबद्दल विचारल्यावर ते सहकार आयुक्ताचं नाव पूर्ण पुढं करतात. अहो, त्या शेतकऱ्यासाठी तुमच्याजवळ कर्जमाफीला पैसे नसतील तर मग काय फायदा? पण तुम्हाला एक सांगतो साहेब, जर शेतकरी कर्जमाफी झाली नाही तर तुमचं सरकार महाराष्ट्रात तरी विसराच. कारण यावेळेस शेतकऱ्यांनी सगळ्यांनी गाठ बांधून बसलेले आहेत. जर कर्जमाफी झाले तरच महायुतीला मतदान टाकणार, नाही तर अन्यथा मतदान टाकणार नाही. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही लाडकी बहीण योजना ह्या त्या यांना पैसे दिले असाल आणि हे तुम्हाला डोळे लावून मतदान टाकणार, हा तुमचा घोर गैरसमज आहे. कारण शेतकऱ्यांच्या बायका सुद्धा 3000 रुपयाला भुलून पडणारा नाहीत. तुमच्यासाठी एकच चांगला आहे आणि तुम्हाला शेतकऱ्याची ताकद याच्या आधीही माहीत आहे. याच्या आधीच्या व्हिडिओतही मी बोललो, जे सरकार बहुमताने निवडून यायचं ते अल्पमतावर या शेतकरी राजानेच आणलं, हेही लक्षात ठेवा. महाराष्ट्रात आचारसंहिता लागायच्या आधी कर्जमाफीची घोषणा तरी करा आणि आमच्या शेतकऱ्याचे जीवन सुखी समृद्धी करा आणि आमच्या शेतकऱ्याच्या मालभाववाढीसाठी तुम्ही सातत्याने प्रयत्न करत राहा हीच अपेक्षा ठेवतो. अहो, शेतकऱ्याला तुमच्या अनुदानाची कर्जमाफीची वेळ नाही हो, गरजही नाही. पण विषय असा आहे, विषय वेळेचा आहे. आता त्या शेतकऱ्यावर एक वेगळीच भावमारीची वेळ आलेली आहे. याच्यामुळे तुम्हाला ही कर्जमाफी करावीच लागणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Vidarbhacha gaurya या चॅनलला नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. लवकरच भेटू.